के व्ही पेंढारकर कॉलेज विना अनुदानित करण्याचा व्यवस्थापनाचा प्रयत्न तसंच ज्युनियर आणि डिग्री कॉलेजच्या प्राध्यापकांसह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना काम न देता वर्गात बसवून ठेवण्याच्या कथित मनमानी कारभाराविरोधात सेव्ह पेंढारकर कॉलेज असा नारा देत आजपासून कॉलेजच्या समोर माजी विद्यार्थ्यांनी आणि प्राध्यापकांनी साखळी उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी भेट दिली आहे व प्राध्यापकांच्या समस्या जाणून घेतल्या. या कॉलेजवर प्रशासक नेमण्याची मागणी केली आहे. हे कॉलेज अनुदानित आहे, ते विनाअनुदानित करण्याचा घाट घातला जातोय, त्याला सरकारची मान्यता नाही. मान्यता नसतानाही तसंच प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रशासनाकडून विनाअनुदानित प्रक्रिया राबवणं सुरू झालंय.
तर आपण आमदार म्हणून या प्रकरणावर काय आवाज उठवणार?
पेंढारकर कॉलेजमध्ये शिक्षकांवर होणारा जो अन्याय आहे, या अन्यायाविरुद्ध आज जे आंदोलन सुरू आहे, या आंदोलनाला आम्ही या ठिकाणी शिक्षकांना सपोर्ट करण्यासाठी आलो आहे. प्रशासनाचा गैरकारभार आहे, अनुदानित तुकड्या बंद करून विना तत्वाच्या तुकड्या या ठिकाणी चालू करण्याचा घाट घेतला आहे. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी आणि त्याकरता दोन हजार पंधरापासून या ठिकाणी प्रशासक नेमावा अशी मागणी होती, त्याला परवानगीसुद्धा दिली होती. या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून या ठिकाणी तातडीने प्रशासक बसवावा आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी मी चर्चा करून, चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी चर्चा करून तातडीने या कॉलेजवरती प्रशासक नेमण्याची कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
इतक्या दिवसापासून हे शिस्त आहे, कोणी पुढे येत नाही.
अनेक दिवसापासून अनेक दिवसापासून आम्ही या शिक्षकांच्या संपर्कामध्ये होतो. या शिक्षकांनी स्वतःहून वाचा फोडण्याचं काम केलं नव्हतं, पण ज्यावेळेला आम्हाला व्हिडिओ एक व्हायरल झाला, तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आम्ही पाहिलं आणि आम्ही स्वतःहून या प्रशासनाला जाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला त्या प्रशासनाने उलट आमच्या कार्यकर्त्यांना धमकावलं की आम्ही तुमच्यावरती गुन्हा दाखल करू. आम्हाला हे लक्षात आल्यानंतर आम्ही तातडीने शिक्षकांशी संपर्क साधून मी स्वतः त्या शिक्षकांना बोलून घेतलं, त्यांची समस्या समजून घेतली आणि तातडीने त्यांना सहकार्य करून चंद्रकांतदादा पाटील यांच्याशी संपर्क केला, आदरणीय च-, रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी संपर्क केला आणि त्यांनी डी सी एम साहेबांशी बोलून चंद्रकांतदादांकडे हा विषय मांडला. त्याच्या संदर्भात बैठक लावण्यास सुद्धा त्यांनी आश्वासन दिलं.
आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार असं म्हणाल.
काल मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांच्या कानावर मी टाकलेलं आहे. आत्ता सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मला बोलवलं आहे, त्यांच्याकडे यांचे मी दोन प्रतिनिधी घेऊन जाणार आहे आणि त्या ठिकाणी या कॉलेजवर तातडीने कारवाई करण्यासाठी प्रशासक नेमा अशी मागणी करणार आहे.
ज्युनियर संदर्भात पत्र पाठवलंय उपसंचालकांना, मात्र डिग्रीचा विषय अजून कोणी दखल घेतलेली नाही.
ज्युनियर ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये माननीय उपसंचालक यांनी दोन दिवसापूर्वी चौकशी केलेली आहे, त्यांनी सुद्धा प्रशासक नेमावा अशी या ठिकाणी शिफारस केलेली आहे. डिग्रीच्या संदर्भात सुद्धा मी माननीय उपमुख्यमंत्र्यांना कुलगुरूंशी बोलून तातडीने ही कारवाई करण्यासाठी भाग पाडणार आहे.
सेट व्हायला पाहिजे दोन. सर काय काय
मी डॉक्टर अजय लोखंडे. आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना कामापासून वंचित करण्यात आलेलं आहे. आमचं काम आहे शिकवणे, पण ते आम्हाला करू न देता एका खोलीमध्ये बसण्याची सक्ती केली गेली आहे.
आणि जर तुम्ही इतस्ता गेले तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारची धमकी देण्यात येत येत आहे. आणि मुलं आणि शासन निर्णय झाला नसताना विना अनुदानित झाल्याचे एकतर्फी डिक्लेअर केले गेले. आणि आम्ही सर्वांनी त्यांना मिळून विचारलं एक दिवस की आपण असं का करतात, तर ते म्हणाले मला कोणत्याही निर्णयाची आवश्यकता नाही. हे स सर्वांसमक्ष घडलेलं आहे.
तर काय मागणी आहे तुमची?
आमच्यावरचा अन्याय दूर व्हावा आणि आम्ही निवेदन दिल्याप्रमाणे प्रशासक नेमण्यात यावा.
बोल जरा असं.
काय सर, काय तुझी मागणी आहे आणि काय?
नाव सांगा.
नमस्कार, मी प्राध्यापक युवराज मोरघा, के व्ही पेंढारकर महाविद्यालयामध्ये इतिहास विभागामध्ये सहाय्यक प्राध्यापक म्हणून गेली पंधरा वर्ष कार्यरत आहे. या महाविद्यालयामध्ये अगोदर सर्व परिस्थिती अत्यंत चांगली होती आणि गेल्या दहा बारा वर्षांपासून या ठिकाणी अनेक समस्या निर्माण झाल्या. त्या समस्या वाढत गेल्या. आज या समस्या कळसावर पोचलेल्या आहेत आणि आज आम्हाला त्या ठिकाणी काम करू दिलं जात नाही. त्याचप्रमाणे आमचा मे महिन्याचा पगारही दिलेला नाही. काम करून त्या ठिकाणी जे काही वेतन देयक आहे ते महाविद्यालयातून शिक्षण सहसंचालक पनवेल या ठिकाणी पाठवण्यास प्रशासनाने नकार दिलेला आहे. एवढंच नाही तर परीक्षेचं मानधन असेल, त्याचप्रमाणे इतर काही मानधन असतील, अधिक तासिका घ्यायला लावणं आणि त्याचं मानधन न देणं, अशा प्रकारचे प्रकार हे गेल्या तीन चार वर्षापासून सर्रास या ठिकाणी घडत आहेत. आम्हाला एकच मागणी आहे सरकारकडे की ही जी जमीन आहे ही सरकारची आहे, अनुदानातून बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, मग इथे अनुदानित महाविद्यालय का नको आहे? यामध्ये आमचा असा ऑडिओ लावून प्रचार केला गेला की शिक्षकांचा नोकरीचा स्वार्थ आहे, परंतु शिक्षकांचा नोकरीचा स्वार्थ नाही. आज आम्ही इथे नाही तर दुसरीकडे कुठेतरी आम्हाला समायोजित केलं जाईल, परंतु अनुदानामुळे जो काही परिणाम होणार आहे संपूर्ण समाजावरती त्याचा हा प्रश्न असू शकेल. त्याच्यामुळे आमची एकच विनंती आहे प्रशासनाला की या महाविद्यालयाचा जो काही अनुदानित दर्जा आहे तो रद्द करू नये आणि अशा प्रकारचा रद्द अजून तरी झालेला नाही. प्रशासनाने मनमानी करून या ठिकाणी कामास बंदी घातलेली आहे आणि खाजगीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या अन्यायी आणि हुकुमशाही प्रवृत्तीवरती प्रशासक बसवून सरकारने या महाविद्यालयाची या जाचातून सुटका करावी अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
अ, मी संदेश पाटील. या कॉलेजमध्ये अ, जवळ अठरा ते वीस वर्ष मी सर्व्हिस केलेली आहे आणि माझं दोन हजार सतराला अचानक अ, दृष्टी गेलेली आहे. त्यानंतर मी अ, यांना पत्र केलेले, अनेक वर्ष पत्र केले, तर मी दिव्यांग आयुक्तामधून अ, तक्रार करून मी आता जॉईन झालेलो आहे. त्यानंतर मला कुठलंही काम दिलेलं नाही. जॉईन झाल्यानंतर कुठलाही प हे केलेलं नाही. अ, फक्त आम्हाला आता फक्त बसून ठेवलेलं आहे. माझ्यासह सर्व कर्मचाऱ्यांना बसून ठेवलेलं आहे. आता आमचा ह्या महिन्याचा मे महिन्याचा पगारही झालेला नाही आहे, असं आहे.
मी मी या कॉलेजचा संस्थापक सदस्य असून सध्या अध्यक्ष आहे. दोन हजार बावीसमध्ये आमचं कॉलेज ऑटोनॉमस झालं. ऑटोनॉमस कॉलेजच्या नियमाप्रमाणे, मुंबई युनिव्हर्सिटीच्या नियमाप्रमाणे, त्याचप्रमाणे शासनाच्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ट्वेंटी ट्वेंटी पॉलिसीप्रमाणे मी माझं कॉलेज चालवतो. माझ्या कॉलेजमध्ये साधारणपणे सात ते सात हजार विद्यार्थी आहेत. मी ह्यावेळी आमच्या मी म्हणजे आमच्या मंडळाने गेल्या वर्षी ठरवलं, ह्यानंतर ऑटोनॉमस कॉलेज जे शासनाचं मानधन मिळतं, कर्मचाऱ्यांचा पगार मिळतो, कर्मचारी पगारी कर्मचारी मिळतात, ते न घेता स्वतःचेच कर्म शिक्षक शिक्षक कर्मचारी ठेवून कॉलेज चालवावं असा निर्णय घेतला. त्याप्रमाणे मार्च मार्चच्या तेवीस तारखेला मार्चच्या तेवीस तेवीस मार्चच्या महिन्यामध्ये शासनाला प्रत्येक ठिकाणी नोटीस दिलेलं आहे. शासनाने काही याच्यावर निर्णय घेतला नाही, काही कळवलं नाही आणि मम ही भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर नंतर मी you you G C बोललो, देशाची सेंट्रल बॉडी, ते मला तुम्ही स्वायत्त आहात आणि कुठल्याही संस्थेला एडेड कॉलेजचं अनएडेड कॉलेज केलं तर शासनाचा फायदा होतो, शासन तो पैसा दुसरीकडे वापरू शकतो. तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या प्रबल असाल, चांगले असाल तर तुम्ही तसं करा. मग त्याने मला एक पत्र पाठवायला सांगितलं, ते त्यांनाही पत्र पाठवलं. त्याच्याच कॉपी मी मुंबईला सुद्धा पाठवल्या आहे सगळ्या शासनाला, विद्यापीठाला. ती कॉपी जिथे प्रत आहे त्या प्रतमध्ये त्याने असं पत्र मला लिहिलं आहे की तुमचं कॉलेज तुम्ही अनएडेड करू शकता. आणि याच्यासाठी त्याने मला माहिती दिली, यू पीमध्ये लखनौ युनिव्हर्सिटीमध्ये ही दोन कॉलेज एडेड झालेली आहेत. यामुळे मी हे कॉलेज एडेड जे होतं ते अनएड एडेड जे होतं ते अनएडेड करत आहे. आता यामध्ये झालं काय, जे अनएडचे माझ्याकडे कर्मचारी आहेत बारा, ज्युनियर कॉलेजचे कर्मचारी शिक्षक कर्मचारी बारा आहेत आणि नॉन टीचिंगचे एक तुमचे लायब्ररियन, दोन क्लार्क आणि बाकी नॉन टीचिंग स्टाफ असे काय ते तेवीस चोवीस कर्मचारी आहेत. त्या कर्मचाऱ्यांना मी नोटीस दिली आणि त्यांना मी सांगितलं तुम्ही जा म्हणजे गव्हर्नमेंटला होतं, गव्हर्नमेंटने जबाबदारी नाही केली, म्हणून मी त्यांची बसायची व्यवस्था केली. त्यांचे मी हजेरी लावतो, त्यांना हजेरी लावतो आणि त्याचं ज्यावेळी गव्हर्नमेंट सांगेल त्यावेळी त्यांचं हजेरीचं पेमेंट मी गव्हर्नमेंटला पाठवेन. गव्हर्नमेंटने त्यांना डायरेक्ट चेक द्यावा, आमच्या थ्रू दिला तर आजच मी गव्हर्नमेंटला एक पत्र दिलं आहे शासनाला, जर तुम्ही मला अध्यक्ष म्हणून परवानगी असते त्यांचं पेमेंट करायची तशी परवानगी दिला आणि तुम्ही जर त पैसे पाठवला तर मी त्यांचा पगार करेन, पण मी सा हे कॉलेज अनएडेडचं एडेडचं अनएडेड केलेलं आहे, पुढं अनएडेड म्हणून चालवणार आहे. आमची आर्थिक परिस्थिती फार उत्तम आहे. सो आम्ही आणि महाराष्ट्रातलं पहिलं क्रीडाक्षेत्र आत्ताच चालू केलेलं आहे आणि त्या ते क्रीडाक्षेत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांच्या, देशातल्या काही लोकांना, विद्यार्थ्यांना ते क्रीडा खेळता येईल अशी व्यवस्था केली आहे. तर आमच्याकडे आमच्या आर्थिक परिस्थिती असताना शासनाचं मानन न मानधन न घेता ते दुसऱ्या ठिकाणी गरीब विद्यालयाकडे विद्यार्थ्यांना पोचावं अशी आमची त्यामागे प्रामाणिक इच्छा आहे.
तर त्यांनी सांगितले प्रशासक नेमावं या सगळ्या प्रकरणामध्ये, तर त्याबाबत काय सांगितलं?
तुमचा प्रश्न आहे, त्याने सांगितलं प्रशासक कुठल्याही रस्त्यावरचा मनुष्य किंवा जाताना मनुष्य, घरातला मनुष्य बापाला मारायचं म्हणून सांगू शकतो आणि मारू शकतो, म्हणून तो नियम झाल्याने त्या प्रशासक नियमाची कुठल्या याच्यामध्ये प्रयोजन नाही आहे. हे कॉलेज प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट कॉलेजवर प्रशासन नेमण्याचे ह्याच्यामध्ये पैसा गव्हर्नमेंटचा एकही रुपया नाही आहे. गव्हर्नमेंट कॉलेजला इंटरव्हन करायचा काही अधिकार नाही. आम्ही कोर्टामध्ये गेलेलो आहे आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस प्रलंबित आहे.
येस.